तुमच्याकडनं नवीन काय अपेक्षा आहे न्यायाची?
बस बा, आमच्या पोरांना नोकरी नाही. हां, आमच्या पोरांना नोकरी नाही, त्यांना नोकरी लावून द्यावा, हे आहे आमची इच्छा.
ठीक जातो तो तुम्हाला जाचक वाटतो का, त्रासदायक वाटतो का?
हो, खूप त्रासदायक आहे. आणि जे जे झालं आहे ते पूर्ण झालं आहे.
ही दाखल्याची 1950च्या दाखल्याची अट रद्द झाली पाहिजे असं तुम्हाला वाटते? मग त्याकरता तुमच्या समाजातर्फे एखादा जनप्रतिनिधी जर विधानसभेवर किंवा विधान परिषदेवर निवडून पाठवावा असं तुम्हाला वाटलं नाही का कधी?
हो, वाटलं सर.
मग कोणाला पाठवलंय का तुम्ही?
नाही.
ज्या राखीव जागा असतात त्याच्यामध्ये एक प्रतिनिधी आपला उमेदवार उभा राहतो आपल्या समाजाचा, त्याला आपण निवडून द्यायचं काम असते, तर तसं तुम्ही प्रतिनिधी निवडून दिला असावा. मग त्या प्रतिनिधीने विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये तुमच्या ह्या मागण्या रेटून धरल्या पाहिजे होत्या.
सर, उभं राहताना तशीच म्हणते का आम्ही तुमचे कामं करतो, निवडून आल्यानंतर कोणीच काही करत नाही, लक्ष पण देत नाही.
कोणीच करत मुलांना किती अडचणी होत आहे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये.
उलटे असे म्हणते का आधी याच्यापूर्वी लोक होते उभे तर त्यानं का नाही केलं तुमचं वालं? आता आम्हाला सांगून राहिले का आम्ही आताच निकूच उभं राहिलो तर त्या गोष्टी.